अमुक एका ही घटलं अमुक एका समाजाच्या माणसानं केलं हे म्हणण्यापेक्षा ही संपूर्ण मानव जातीला काळीम फासणारी ही घटना आज उमदी पोलीस स्टेशन ही बिहार आहे काय करते पोलीस तिथले एखाद्या नरधामाचं हे धाडस घराचा धाडस त्या भागात होत आहे कस उमदी हे बिहार आहे एसपी साहेबांनांची विनंती आहे तिथं खमख्या अधिकारी द्या जे गुन्हेगार आहेत त्यांची शहा निशा मुळात सगळं डुबसून काढा आज जर पोलिसांनी तिथं अगोदर दक्षता असती वचक असता ही घटनाच घडली नसती आणि म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला आज आमचे मित्र संजय कांबळेनी बोलले कि इथे जेवढे हायस्कूल कॉलेज आहेत तुम्ही भरताना केव्हा सुटतो ना बघा तिथं काय अवस्था आहे पक्षाच्या नेत्याने सर्व जाते धर्माच्या लोकांनी हे जे नारायण प्रवृत्त हे होऊन टाकले या आमच्या लहान मुलींना जो त्रास देत आहेत या पोलीस खमक्या अधिकारी अतिशय खमक्या सुनील सवंके साहेब तुम्ही परत पिचा परत फिरता पदक ठेवा आणि जर शहरात देखील जे चाललेलं हे कृत्य आहे हे कुठंतरी थांबवा त्याच्यावरती गुन्हे दाखल करा कुठल्या पार्टीचा कुठल्या समाजाचा हे न बघता अशा माणसाचे हातपाय मोडून काढायचं काम या पोलीस प्रशासन करावं काल जी घटना घडली अतिशय दुर्दैव आहे तुमच्या आमच्या सर्वांच्या घरात ही घटना घडलेली आहे असं मी वैयक्तिक मानतो या तालुक्यातले तमाम वकील जे असतील ते वकिलांना माझी विनंती आहे सांगली जिल्ह्यातल्या सर्व वकील आमची विनंती आहे वकिलांना या नरधामाचा कुणीही वकील पत्र नका अशा घटनेचा जो हे प्रकार करणारी माणसं आहेत या जिल्ह्यातल्या वकिलांनी त्याचं कुणीही वकीलपत्र घेता कामा नाही हे सर्व वकील मंडळीला आमची विनंती आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा जा, कुठल्या जातीचा जा, बाजूला सोडा जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगारच <coughs> आहेत अशा गुन्हेगारांचं मूळ उपसून काढण्याचं काम पोलीस निश्चितपणानं करतील मंडळींना आपण सपोर्ट करूया अमक्या पार्टीचा तमक्या पार्टीचा जातीचा जातीचा अरे जात पार्टी तिकडे घरात नेऊन इथं समाजावरती जेवण नाही मुली कॉलेजला हायस्कूलला जायला तयार नाहीत आज जजे तुम्ही सर्व मंडळी जज मध्ये बघा काय अवस्था आहे स्कूलच्या समोर शाळा भरताना किंवा सुटताना आणि अशा नाराज माणसाला ना पाठीशी घालण्याचं काम याता शहरातल्या तमाम कुठल्या समाजाच्या माणसानं किंवा कुठल्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना नये मी त्यांना विनंती आहे ही दुर्दैवी घटना घडलेल्या ज्या घरात ही घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे अशा नर्द आम्हाला फाशी तर निश्चित होईल झालीच पाहिजे बऱ्याच आमच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना जागेवर अमुक केलं तमु केलं पण आता ती वेळ निघून गेलेली आहे ज्या त्या वेळेला ज्या घटना घडायला पाहिजे असं घडलेलं नाही आपण कायदा निश्चितपणानं आपल्या बाजूला आहे निश्चितपणानं त्याला फाशी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जसं या बलात्काराच्या बाबतीत केंद्र शासन असेल राज्य शासन असेल यांनी कायदा करायला पाहिजे जसं बाहेरच्या जा राज्यात जगात जर जा असं काय झालं त्याला फार चौकातून बोलायला असतं असा कायदा आपला या महाराष्ट्रात होणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं नव्हे तर या देशात होणं गरजेचं आहे म्हणजे कुणाचा आहे कुणाच्या जवळचा कुणाच्या लांबचा न करता ज्यांनी हे कायदा हे मोडलेला आहे ज्यांनी असले प्रकार केलेला आहे असा माणूस या जगात राहता कामा नाही ही प्रशासनाला आमची विनंती आहे आज आपण फक्त त्यांना श्रद्धांजली व्हायशिवाय दुसरं काय करू शकत नाही या कुटुंबावर तेवढं मोठं संकट आलं जी चिमुक चिमुकली अजून बालावाडी शिकणारी चिमुकली तिच्यावरती जर लैंगिक अत्याचार होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या उमदी पोलीस स्टेशन मध्ये निर्माण झालेला आहे एसपी साहेबांनी त्याचीही दखल घ्यावी आणि संबंधित जसा खमक्या कोळेकर साहेबांच्या सारखा अधिकारी आणलाय तसा ठमक्या अधिकारी तिथं आणा कसे गुन्हे करते बघू आज ही पहिलं उदाहरण अशा अनेक उदाहरण उमदीमध्ये आहेत उमदी मधल्या ज्या भागातले लोक आहेत त्यांना माहिती आहे मरण होऊ दे मिटवलं जात आहे आणि त्यामुळे पुन्हा त्याचा वाव वाटत वाटत काय जरी आम्ही केलो तालुक्यातली या पूर्व भागातली माणसं आमच्या पाठीची आहेत ती माणसं आम्हाला या केस मधन सोडवत आहेत परत कृपा करून पोलिसांना आमची विनंती आहे तिथल्या अधिकाऱ्याला असं ज्या घटना घडतात जागी मुलावं अशी मी या चिमुकलीला जत शहराच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका